राजमाता रमाई जयंती निमित्त राजमाता लेकी सामाजिक संघटनेच्या वतीनं धुळ्यातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी शेकडो रुग्णांना फळवाटप करण्यात आलं, तर काही रुग्णांना आर्थिक मदत देखील करण्यात आली. राजमाता लेकी सामाजिक संघटनेच्या या सामाजिक उपक्रमाचं शहरासह जिल्हाभरातून कौतुक केलं जात आहे. रुग्णांना फळ वाटप आणि आर्थिक मदत केल्यानं रुग्णांनी देखील समाधान व्यक्त केलंय. तर सायंकाळच्या सुमारास गायकवाड चौक या ठिकाणाहून भव्य अशी रॅली आयोजित करण्यात आली आहे. माता रमाई जयंती निमित्त राजमाता लेकी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सकाळच्या सुमारास शिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. या मोटरसायकल रॅलीचा समारोप महामानवांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. पुढे जयंती साजरी करत असताना सामाजिक बांधिलकीमधून शहरातील शासकीय रुग्णालय या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं, तर काही रुग्णांना आर्थिक स्वरूपाची मदत देखील देण्यात आली. खऱ्या अर्थाने माता रमाईंना अभिप्रेत असलेला सामाजिक उपक्रम राबवल्यानं या संघटनेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
आज सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माता रमाई यांची जयंती निमित्ताने आम्ही अ, जिल्हा अ, रुग्णालय धुळे या ठिकाणी अ, माता रमाई अ, लेकी सामाजिक संघटनेचे अध्यक्ष अ, चंदाताई नानाभाऊ साळवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, आज मग गरोदर माता, बालक, अ, वृद्ध अशा लोकांना आम्ही फळ वाटप केलेलं आहे. आणि स आणि संध्याकाळी आम्ही अ, गायकवाड चौक या ठिकाणापासून आम्ही माता रमाईची मिरवणूक काढण्यात येणार आहे. अ, तरीही सगळ्यांना विनंती आहे की या मिरवणूकमध्ये सामील व्हावे आणि त्याचा आनंद घ्यावा. नमस्कार. जय भीम.
यावेळी कार्यक्रमाच्या आयोजक तथा अध्यक्षा चंदानाना साळवे, आरपीआयच्या महिला शहराध्यक्षा अंजना चव्हाण, सपना शिरसाट, सविता नागमल, सीता जाधव, नीता गांगुर्डे, शीतल गांगुर्डे, तनया खैरनार, क्रांती खैरनार, सोनी थोटे, तेजश्री मोरे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.